महाराष्ट्र टी व्ही आपल्या हक्काचा मीडिया नीटचा निकाल आलेला आहे गेले चार वर्षापासून आपण नीट आणि जेईसाठी सातत्यपूर्ण मेहनत करत आलेलो होतो आजचा जर निकाल पाहिला तर आपले दहा मुलं त्यामध्ये नऊ मुली आहेत आणि एक मुलगा आहे या नीटसाठी क्रॅक आहे त्यांनी म्हणजे त्या मुलीसार नीटसाठी क्वालिफाय झालेले आहेत खर तर दरवर्षी आपण जी मेहनत घेतो आणि जो आपण गेल्या चार वर्षापासून जो दिल्ली अलाहाबाद अशा ठिकाणामध्ये तो जो स्टाफ आणलेला आहे वेगवेगळ्या विषयासाठी केमिस्ट्री असेल फिजिक्स असेल बायोलॉजी मॅथमॅटिक्स या सगळ्या विषयाशी जो आणलेला स्टाफ आहे त्यांनी अतिशय कडवी मेहनत करून आणि आमचा जो प्राध्यापक वृंदा आहे रे रेग्युलर यांनी त्याच्यावर लक्ष ठेवून यावर्षी आम्हाला एक चांगल्या पद्धतीचा निकाल आम्हाला मिळतो खरं इथं प्रवेश घेत असताना सर्व पंच्याण्णव टक्के अठ्ठ्याण्णव टक्केची मुलं शाहूपाली जातात परंतु पंच्याण्णवच्या जा खाली सर्व मुलं आपल्याकडं प्रवेश घेतात ज्यांची आर्थिक परिस्थिती नाही अशी काही मुलं आपल्याकडे राहतात ज्यांच्याकडे आर्थिक परिस्थिती आहे ती सर्वच मुलं शाहू दयानंद वगैरे अशा मोठमोठ्या महाविद्यालयात तिथं म्हणजे आर्थिक खर्च करावा लागतो अशा ठिकाणी जातात परंतु आपण आता सर्वसामान्य मध्यम मुलामध्ये एक वेगळी मेहनत करून गेल्या चार वर्षापासून या वर्षी हा निकाल मिळालेला आहे अतिशय चांगला निकाल आहे याच्यामध्ये मुली जास्त आहेत आणि मुलं कमी आहेत पण जरी असं असलं तरी अतिशय सर्वसामान्य घरातून गरीब घरातून शेतकऱ्याची मुलं आपण म्हणायला हरकत नाही सर्वच मुलं एकही मुलगा असा नाही की जो कुठल्या तरी मोठ्या घरातून आलेला आहे शिकलेलं आहे अतिशय गरीब परिस्थितीतली मुलं आपण या ठिकाणी आज तुम्हाला विजयी हे झालेली दिसतात खरं तर ह्या मुलांसाठी आपण अगदी वर्षभर अशी मेहनत घेतो की वर्षभर सकाळी साडेसात ते साडेबारापर्यंत त्यांची शाळा साडेबारा दीडपर्यंत त्यांना एक तास सुट्टी देतो या मधल्या काळामध्ये मुलं घरी जाऊन येणं न जाण्याला वेळ लागतो त्यासाठी आपण स्वच्छतेने त्यांची नाश्त्याची व्यवस्था केली आहे मोफत नाश्ता त्यांना देतो त्या मुलांना त्याच्यानंतर लगेच दीड वाजता डाऊट क्लिअरन्स म्हणून हा एक विषय असतो डाऊट क्लिअरन्स म्हणजे जे सकाळी झालेला जो चॅप्टर आहे किंवा जे सकाळी शिकवलेला जो विषय आहे तो विषय जर कोणाला समजला नसेल किंवा एखाद्याला डाऊट असेल तर तो डाऊट क्लिअरन्स आपण त्याच दिवशी त्या शिकवलेल्या भागावरचा घेतो त्याच्यानंतर दुपारी लगेच त्यांचे तास चालू होतात दुपारी संध्याकाळी सहा वाजेपर्यंत पूर्ण असतो त्याच्यानंतर आपण एक वेळा नाश्ता त्या मुलांना मोफत देतो आणि संध्याकाळी पर्यंत त्यांचा डाऊट क्लिअरन्स घेतो अशा पद्धतीनं आपण वर्षभर जी प्रोग्राम आपण आखलेला आहे जे नियोजन आखलेलं आहे त्या नियोजनामध्ये नियोजना कुठेही आजपर्यंत खंड पडलेला नाही आपण आत आप म मुलांनी तुम्हाला आपणाला सांगितलं की आमचा एकही दिवस बुडाला नाही तास बुडाला नाही याच्यामध्ये जर या तीस म्हणजे सुपर थॉरिटी म्हणून आपण जी मुलं घेतलेली आहेत त्याच्यामध्ये त्यांचा एकही तास बुडला नाही पाहिजे त्याची पूर्ण खबरदारी घेतो त्यामध्ये पालकाची इन्वॉल्वमेंट घेतो आणि वर्षभरामध्ये पाच ते दहा पालक मिळावेत जेणेकरून विद्यार्थी शिक्षक संस्था आणि पालक यांचा समन्वय आम्ही एकदम व्यवस्थित ठेवलेला असल्यामुळं आम्हाला ऐंशी टक्के असलेले गुण असलेल्या मुलांमध्ये सुद्धा हे निकाल पाहायला मिळालेले आहेत त्यामुळं सातत्य मेहनत आणि शिस्त या सगळ्या गोष्टीचा समन्वय आमच्या या ठिकाणी आहे यावर्षी निघाला अजून पुढल्या वर्षी हे दोन तीन वर्षाचं काम नाही त्याला सातत्यपूर्ण आठ दहा वर्ष आपण मेहनत करत आलेलो आहोत या येणाऱ्या काळामध्ये जसं एक चांगल्या पद्धतीनं मुलांना आपल्याला इथं शिक्षण देता येईल मी पालकाला आपल्या माध्यमातून एकच विनंती करतो की जिथं इथं जी आपण मेहनत घेतो तीच मेहनत लातूरमध्ये किंवा इतर ठिकाणी घेतली जाते आपण नाहक आपला आर्थिक ह्याच्यामध्ये खर्च करू नये इथं तुम्हाला सगळी व्यवस्था अगदी छोट्या पैशामध्ये त्या मुलांना स्वतःच्या घराची गरज असते त्याला आईवडिलांची गरज असते बाहेर गेल्यानंतर या सगळ्या गोष्टी मुलांना मिळत नाही जे चार गोष्टी पाहिजेत मुलाला पालक पाहिजे आई पाहिजे वडील पाहिजे खा जेवण चांगलं घरचं पाहिजे या सगळ्या गोष्टी त्या मुलाला परिणाम करतातच या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं मिळतात आपण आपल्या मुलाला जर नव्याण्णव शंभर टक्के मार्क असतील त्या अगदी भिन्नास आमच्यावर विश्वास ठेवून आपण इथं अकरावी बारावी वगैरे त्यांना प्रवेश द्या नौ नीट जेईची पूर्ण तयारी आम्ही अगदी खात्रीपूर्वक आपल्याला म्हणजे म्हणजे आश्वासन देतो की मी इथं हे सगळ्याची मेहनत घेईन आपल्या मुलांची कुठलीही अडचणी येणार नाहीची काळजी घेईन विशेष म्हणजे काही मुलं ग्रामीण भागातली आमच्यावर मुलं मुली आहेत त्यांना आम्ही रात्री साडेनऊला तास असतात त्याचे पालक त्यांना घेऊन जाऊ शकत नाही त्यासाठी तसं बसशी वर्षा आम्ही करू त्या मुलांना घरपोच हे मोफत पोचवले जातात ते मुलाला सगळ्या मुलींना आम्ही सुरक्षित ह्या सुद्धा गोष्टी महत्वाच्या सुरक्षित त्या मुलांना पोहोचवलं त्यामुळे आम्हाला हे निकाल मिळाले येणाऱ्या काळामध्ये भविष्यामध्ये मुलांची भेट द्यावी आणि स्पर्धा आहे आम्ही शाहू दुसरी गोष्ट म्हणजे शाहू कॉलेजला दोन हजार मुलं महाराष्ट्रात तेव्हा आपल्याला पुरुष आपली मुलं झाली बऱ्यापैकी नाईन्टी नाईन पॉईंट एटी गेल्या वर्षी ओपनच्या सुरू झालं त्याच्यावरती मेहनत कर आपल्याकडं सेव्हन्टी एट सेवन्टी फाईव्ह सेवन्टी सेवन त्या पर्सेंटेजला आपलं सायन्स मिळतं आणि काही जे आहेत पासष्ट सत्तरची मुलं आपल्याकडं असतात आपण मुलं किती घेतो एक हजार आता एक हजार मुलाचा तुम्ही बोर्ड परीक्षेचा निकाल काल जस बघितला अथवा नाईन्टी एट पॉईंट सेव्हन्टी हजारमध्ये आपले नऊशेच्या सव्वा नऊशेच्या मुलं पास झाली परंतु नीट आणि जे ईसाठी आपण गेल्या तीन वर्षापासून आपले प्रयत्न चालू केले गेल्या तीन वर्षापासून वर्ष आपण त्याला नंतर आणि एरर मिळतात गेल्या वर्षी काय आपल्याकडे चुका झाली त्याकडं स्टाफ खराब असेल त्याच्यात बदल करतो किंवा गेल्या वर्षी आपण जे स्टडी रूम किंवा स्टडी होतो होते ते आपण रात्री आता नऊ वाजे आता सकाळी साडेसातला सुरू झालेलं कॉलेज संध्याकाळी साडे नऊ लावतो पॉटॉन बॅटसाठी ज्या मुलांना आउटस्टँडिंग मार्क आहे ज्याला वाटतं की मी फोर्टा ट्रॅक करू शकतो म्हणजे मी ताली जी पास होऊ शकतो अशा मुलांना आपण प्रवेश देतो ती मुलं अंदाजे अडीचशे असतात अडीचशे आणि दुसरी एक बॅच केलेली सीई जी बॅच फिनॉमिनल बॅच दोन बॅच आपण केले आणि फिनॉमिनल पोटॉन बॅचला तिसरी मुलं आउटस्टँडिंग असेल अष्ट्याहत्तरच्या पुढची मुलं अष्ट्याहत्तर एक विक्री मार्क आहे आणि मग पंच्याण्णव शहाण्णवपर्यंत त्याच्या पुढची जो सत्याण्णव मुलं सगळी बाहेर पडतात आपण जे प्रयत्न करतो ती प्रयत्न आपण अठ्याहत्तर ऐंशी टक्केच्या बरोबर आपण म्हणलं थोडं अठिव त्याच्यावर प्रयत्न करून हे निकाल घेतले शहूबानी हे तीन बोललं की आमचा जो स्टाफ आहे भागायला तो स्टाफ गेल्या तीन वर्षापेक्षा आतानात मेहनत करतो आणि ह्या वर्षी तर आम्हाला पुढे रिझल्ट मिळालेत आणि पुढल्या वर्षी तर आपण ह्याच्यापेक्षा म्हणजे वर्षी ते वाढत झालं काय एक वर्षाची किंवा दोन वर्षाची प्रक्रिया नाही त्याला सातत्य ठेवून तो स्टाफ कंटिन्युअस ठेवून प्रयत्न आपण ह्या वर्षी आपल्याकडं जवळजवळ पाचशेच्या साडेपाचशेच्या पुढे की शेवट बी एम एसमध्ये जर शोध दहा ते अकरा मुलं आले आणि मेडिकलला जाणारे तीन ते चार मुलं आहे ते पाचशे सत्तर पणसत्तर सत्तरच्या पुढे पाचवीस सत्तरच्या मुलं लागू शकतो पीड वगैरे तसा जर हिशेब घातला फार्मसी खर्च जर घातले तर साडेचारशे सव्वा चारशे मुलं ही जी सव्वाच्याशीच्या पुढे संख्या आहे मला वाटतं मला कॉफी दिली आता मुलगी आहे सहाशे एक्कावन्न मार्के अतिशय मेनती अतिशय जरी परिस्थिती असे ज्या मुलाला मुलींना आपण मोफत द्यायचं प्रयत्न करतो परस्थिती नाही म्हणून तुम्हाला व्हायचं आहे असे तिचे प्रयत्न आहे तुम्ही सर तर असे प्रयत्न करणाऱ्या मुलांना आपण मोफत देतो ॲक्च्युली आम्हाला मोफत का स्टाफ जो बाहेर आणलेला आहे ते सॅलरी जेव्हा महिन्याला दहा लाख रुपये एक वीस लाख रुपये त्याच्यातूनच आपण जास्त देतो आणि आपल्याला आता तुम्ही मार्ग सगळे पाल आहे पैसे खर्च झाले आणि आपल्याकडे राहिलेली जी मुलं तिथे शिक्षण घेतात ते ला, ला जाऊन फिस भरू शकत नाही म्हणून राहिलेली मुलं खर्च पैशावाली काही बी झालं तरी शिक्षण बी असला तरी ती दोन चार लाख रुपये जाऊन खर्च येते वर्ष वार्षिक माझ्या हिशेबाने दोन लाख रुपये लागते राहणे खाणे आणि त्याकडे व्यक्ती एक कुटुंब कुटुंबच्या आई किंवा उडी तिथं जाऊ लागते लक्षात घ्या एवढं नाही आहे त्या मुला मुली असेल तर मग तर आईला राहूच लागते म्हणजे केवढ्या अडचणीतून जाऊ लागते मी पालकाला तीच विनंती करतो देव्याला की तिथं जी देणार ती इथं आम्ही देतोय तुम्हाला तुम्ही एवढे म्हणजे खर्च करून राहण्याची गरज नाही बरं काही पालकांच्या नाव आहे तेव्हा एवढ्या लवकर लवकरच कुठं आपल्या त्यांच्या हळूहळू परंतु ह्या वर्षी आपल्याला नीट आणि जे साठी निकाल अतिशय चांगला जे ई जाऊ लागणार आहे पण नीटचा तर लागला आहे तो अतिशय चांगला निकाल आहे आणि जवळजवळ बारा मुलं आहेत आपल्याकडं जी की त्याला नीट म्हणजे वेगवेगळे वे ह्या जाते घेऊ शकतात तर या सगळ्या प्रेस नोटमध्ये तुम्हाला विषय दिलेले आम माझं मत आहे की ह्या संदर्भात आपण पत्रकार म्हणजे आपल्या गावचं स्थानिक स्थानिकचं म्हणून हे युनिटला किंवा आपलेसला पल्ले येणार काळ काही जणांच्या आहेत तर ह्याला थोडी प्रसिद्धी दिली पाहिजे की बाहेर जाण्याचा रोडा ओढा कमी केला पाहिजे इथं आपण सगळे प्रयत्न करतो कसलंच कमी नाही आम्ही मला सांगा साडेसात ते संध्याकाळी नऊ जवळजवळ आपले प्रयत्न आहेत मुलांना जास्तीत जास्त कसं वेळ देता येईल सगळ्यात महत्त्वाचं हो म्हणजे मी ह्यांचे खरं तर आभार मानले दिल्ली वालेली की शाळा सोडून सर काही करतच नाही सकाळी साडेसातला जर आले की साडेबारापर्यंत साड़ तास घेतील साडेबारा ते एक तास तिथं जेवते द्या पेसू राहलेली तिथे ती लगेच दीड वाजता डाऊट क्लिअरच होऊन नाही म्हणजे जे शिकवलेलं आहे साडेबारा पर्यंत तास त्याच्यामध्ये कुणाला काही डाऊट आहे मला समजलं नाही माझा प्रॉब्लेम नाही तर ते डाऊट क्लिअर दोन तास आहेत प्रत्येक विद्यार्थी वैयक्तिक वैयक्तिक प्रत्येक विद्यार्थ्याला ज्याला डाऊट आहे त्या मुलाला घेऊन ती डाऊट क्लिअर असतात आणि पुरानंतर लगेच तीन साडेतीनरा तास चालू होते ते संध्याकाळी सहाला पाच साडेपाचला आपण हो सुट्टी देतो एक तासाची मुलांना मी सुट्टी लागते पुन्हा संध्याकाळी नऊ वाजेपर्यंतची स्टडी स्टडी रूम त्यावेळेसही आपण डाऊट क्लिअर घेतो म्हणजे जो मला दुपारी शिकवलेला पुन्हा डाऊट क्लिअर ह्या पद्धतीनं ती मुलगा आज शिकवलेला जो जेवढा चॅप्टर असेल किंवा जेवढा भाग असेल तो भाग त्यांच्या डोक्यामध्ये कुठेही शंका राहिलेली नाही त्या विषयासंदर्भात त्याचं क्लिअरन्स करूनच आपण सेव्ह शिवताचा म्हणजे दररोजच्या दररोज आपण मुलांचे डाऊस क्लिअर असतो दररोजच्या दररोज त्यामुळे आम्हाला जे काही रिझल्ट मिळेल आठशे ऐंशी टक्के किमित किती मार्क आहे दहावीला लाव टक्के म्हणजे कॉमनच आहे पंच्या कॉमन आहे पण तिला पुरेपूर एक परिस्थिती घालवलं परिस्थितीनं आता सहाशे एकावन्न मार्क मला ते सहाशे गेलेली सर्व फ्री रोपाय कारण अशी मुलं प्रयत्न करणारी आपण व्यवस्था केली पैसे ही सर्व नाही मेहनत करून अतिशय परिस्थितीत म्हणजे मध्यम आणि ही मुलाकडे जर पालकाकडे होईल मुलाकडे होईल ना हे आज माझं एक मी शिकलेलं नाही आणि हे महत्वाचं आहे लक्षात की घरामध्ये पालक अशिक्षित असताना ती मुलं प्रयत्न करतील हे सोपं नाही शिक्षित कारण कसं आहे

नोकरीला किंवा खाली नोकरीवर फाशी मुला आहे हे मनानं केलेली मुळ आहे मी स्वतः मला व्हायचं आहे म्हणून ही प्रयत्न करणे मुलं आहे ती आपल्याकडे आणि बाहेर जाऊन शिकू नाही परिस्थिती नाही परिस्थिती नाही मुलं आपल्याला आणि आम्ही त्यांच्यावर प्रयत्न करतो परंतु दिल्लीच्या आमच्या टीमनं फार मोठी मेहनत केली आहे आणि आमचाही स्टाफ आहे त्याच्यासोबत परंतु दिल्लीच्या लोकांनी माझं म्हणणं आहे की तुम्ही म्हणजे स्थानिक आपल्या ह्या महाविद्यालयात वाढ होण्यासाठी की आव्हान लोकांना केलं पाहिजे की तुम्ही एवढे बाहेर पैसे खर्च करू आणि रिझल्ट नाही फक्त नऊ टक्के दहा टक्क्याला मिळते नव्याण्णव टक्क्याची मुलं गेली समजा दोन हजार किती मुलं घेतला पास झाली त्याच्याकडे आढाव आहे बावीस चोवीस मुलं पास होते बरोबर आहे किती मुलं होतील

कमी केली आणि तांबूळ घेतली दहावीमध्ये सत्यांना माफ पडले त्यामुळे शाहू भेटलं नाही शाहूसाठी प्रयत्न करत होती परंतु घरची परिस्थिती अशी नव्हती की मी इतर क्लासला जॉईन करेन आणि दहा वर्ष मी शाळे शिकलेली आणि अकरावीत मग घेतलं फोटो त्याच्याबद्दल ऐकलं फोटोची फीज खूप होती परंतु सरांनी मला त्यात ही माफ केली फीज आणि मी घेतलं फोटोमध्ये आमची Uh, पहिलं असे म्हण विश्वास घे त्यानंतर मग आणि टीचर्सही खूप छान भेटले प्रत्येक डाऊट क्लिअर होत होता प्रत्येकांचं पर्सनल अटेन्शन वगैरे होतं आणि फोर्टांमध्ये अकरावीमध्ये झालं अकरा अकरावी खूप छान झाली परंतु बारावीमध्ये एवढ्या सुधारणा झाल्या आमच्या स्पेशल स्टडी तयार केला आणि टॉप थर्टी असे टॉप थर्टी म्हणून नीटची एक बॅच काढली आणि जेईची एक सुपर फिफ्टी म्हणून बॅच काढली होती आणि त्यामध्ये थर्टी स्टुडंट्स घेतले त्या थर्टी स्टुडंटवर एवढं लक्ष दिलं की म्हणजे जा खूपच जास्त लक्ष दिलं आणि आमच्या ज्या टेस्टचं टेस्ट शेड्यूल होता एक काही दिवशी म्हणजे जे ठरली आणि टेस्ट झाली नाही असं एकदाही झालं जे शेड्यूल होतं ते पूर्ण टोटली त्यांनी म्हणजे आम्हाला गेलं आणि झालं <coughs> म्हणजे टेस्ट वगैरे आणि टीचिंग मी खूप छान होती आणि त्यामुळंच मी म्हणजे फर्स्ट अटेम्प्टमध्ये म्हणजे असते ना दहाशूमध्ये होऊ शकणार नाही असं सगळ्यांचाही होता बट झालं ला, बोर्ड बोर्डचा अभ्यास करत करतच बार्टमध्ये मला पाचशे त्र्याहत्तर पडले आणि याचं सगळं श्रेय मी माझ्या टीचर फोटोचे टीचर्सला नंतर शाळेचे जे स्पर्श

तालुका आणि आपलं धाराशिव तिथून मी दहावी आमच्या गावाशीच केली नंतर मग आसरा बरेवला म्हणजे एवढं नॉलेज नव्हते इन्फॉर्मेशन नव्हती की काय करावं कसं करावं मग पोचले हायस्कूल आपल्या भागाकडे खूप प्रसिद्ध आहे त्यामुळे मग इथे सासऱ्या जॉईन झाले नीट म्हणजे काय माहीतच नव्हतं त्या टायमिंगला पण फोटोन बॅच चांगलं आहे काहीतरी माईफ होतं त्याच्याबद्दल म्हणून त्याला ॲडमिशन देतं पण तिथं स असं म्हणजे कळलं की नीट ही एम बी बी एससाठी एक्झाम त्या टाईमला मला वाटायचं की सीई आहे फक्त नीटबद्दल काहीच माहीत नव्हतं मग ज्यावेळेस इलेवन ट्वेल्थ केली त्यावेळेस तिथं माहीत झालं की म्हणजे नीटला प्रिपरेशन कशी करायची काय करायचं तिथले टीचर्स त्यांचे जे पहिल्यांदा आमचे स्टेटबोर्डचे क्लास व्हायचे आणि नंतर नीटचे क्लास व्हायचे त्यानंतर सहा जसं सर बोलले सहा ते नऊ सेल्फ स्टडीला पण टाईम द्यायचे त्याच्यामध्ये पण डी एस क्लास द्यायचे आणि जे स्पेशल टीचर्स बोलत होते त्यांनी म्हणजे त्यांचे सर जसं सांगितलं त्यांनी जे शिकवणं खरंच वेगळं होतं म्हणजे आम्हाला जसं समजलं त्या भाषेत ते शिकवत होते आणि नाही समजलं तर लगेच क्लास झाला की बाहेर ते थांबायचे लगेच जाऊन आपला डाऊट क्लिअर करायचा अशी व्यवस्था तिथं सगळी होती आणि रोजची रोज जेवढं शिकवलं ना त्याच्यावर आम्हाला क्वेश्चन म्हणजे पेपर लगेच सोडवायला जसं डी पी पी ते बोलतात ना ते द्यायचे आणि सर स्वतःच्या नोट्सला प्रिंट करून पण आम्हाला भेटायचे त्यातून बराच फायदा झाला जी फोटोन बॅच आहे ना आपल्या कॉलेजची ती नीटच्या विद्यार्थ्यांसाठी खरंच चांगली आहे आणि त्यामुळं मला वाटतं की मला एवढे चांगले मार्क पडले म्हणजे करायला प्रयत्नच नाही तेवढे आले पण जेव्हा मी रिपीट केलं सेल्फ स्टडी सरच्या मी खरं सांग ज्या नोट्स मी इलेवन ट्वेल्थला बनवल्या होत्या ना बायोच्या केमिस्ट्रीच्या त्याच मी रिपीट करताना पण यूज केला आणि त्याचा फायदा आत्ता मला था झाला आहे थँक्यू सर थँक्यू मी तो सुमारा माझ राहतो माझी मुलगी इथं अकरा वेळा ॲडमिशन घेतलं होतं ते ग्रीन लाईनला होती दहावी पण अकरा वेळेला इथंच होता आता तीन नंबर मुलगी माझी इथं अकरा वेळेला ऐकलं तर प्रोटॉन बागमध्ये आम्हाला फार म्हणजे ह्या मुली कोण आम्हाला ऐकत होतं की फार चांगले शिक्षक आहेत डाऊट किलरसाठी चांगले चॅन येते पहिल्या अटेम्प्ट म्हणजे त्याला दोनशे नव्याण्णव मार पडले होते नीटला तर आता गेल्या वर्षी त्याने रिपीट केलं आणि आपण त्याला पाचशे अष्ट मार पडले त्या वर्ष क्रिडे आपल्या स्टाफला जे आपल्या जे दिल्लीचा स्टाफ आहे त्या स्टाफला जाते अण्णाने जी बी मेहनत केली त्याला उस्मानच्या स्टुडंटला तिथल्या पालकाला काहीतरी त्याचा फायदा होत आहे असं आज मी सांगू शकतो आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या महाराष्ट्र टी व्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा